बीड जिल्हा पुन्हा हदरला जमावाच्या हल्ल्यात दोन सख्या भावांचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी बीड जिल्ह्यात खुनाच्या घटना थांबायचं नाव घेत नाहीये आष्टी तालुक्यात जमावाच्या हल्ल्यात दोन सख्या भावांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे आष्टी तालुक्यातील वाहिरा येथे गुरुवारी रात्रीच्या सुमारास त्यांच्या समाजातील काही लोकांनी लोखंडी रॉड धारदार शस्त्राने हल्ला केला या हल्ल्यात दोन सख्या भावांचा जागीच मृत्यू झाला आहे तर आणखी एक जण गंभीर जखमी आहे या प्रकरणी अंभोरा पोलीस अधिक तपास करत आहेत अजय भोसले आणि भरत भोसले असे मयतांचे नाव असून कृष्णा भोसले हा गंभीर जखमी आहे हे तिघेही त्यांच्या गावात उभे असताना गावातील आणि बाहेरील काही लोक जमा झाले यातील लोकांनी या तीनही ती भावांवर शस्त्राने हल्ला चढवला आणि ही घटना घडली आहे मी आले तिराला मारलं तिथं आधी महाराष्ट्राचं पोरगंती देवाला चालले होते तुळजापूरला तिथून त्यांनी तिथं अडवलं ते म्हणले की थांबा मला ठीक यायचं पण त्यांनी थांबावलं नाही त्याला दुसरे गोळा करून ठेवलेले ह्याला माहितच नाही मराठीच्या पोराला आणि दीराला आणि हे म्हणले दीर मारला की ह्याला मारून टाकलं म्हणून पण ह्यांना येऊस तर सगळं ह्याला मारलं नाही काय का मारलं ह्यांना येऊस तर मग आले सगळे गोळा झालेले माहितच नाही मग अंधार त्यांना मारलं गोळा झालेला काय घट खड्यात लागले विलास आजनाथ भोसले त्याला जागे आजीनाथला असं मारून याच्यात खाड्यात टाकलं आणि बरत रोडवर टाकलं मारून आम्हाला लय वाढून माहीत झालं मारून टाकलं आम्हाला माहीत नव्हतं मग ते दुसरं पेज बरच पोरगम त्यांनी फोन लावला की बाप्पाला त्याला मारून टाकलं म्हणून असं म्हणलं मग आम्ही तिथून आलो आम्हाला गाडीच भेटली नाही मग आम्ही टेम्पो करून आलो तिथून पिकअप करून आलो काय काय नाही खुनाबद्दल खून पाहिजे आम्हाला लेकर आम्हाला बद्दल एवढीच फक्त दुसरं एवढंच नाही आम्हाला खून बदल खून पाहिजे दुसरं काय नाही ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राइम स्पोर्ट न्यूज बीड